चल चल लवकर कर, लवकर कर, चल. रॅक मध्ये ठेवायची गरज नव्हती तुला. मार लवकर मार, इकडेच मार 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 मार.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करतो डेली रुटीनमध्ये. तर मित्रांनो, काल बघ बघितला असणार कालचा ब्लॉग की रात्री दोन वाजेपर्यंत मस्त मजा मस्ती करत होतो आणि कुठे कुठे फिरायला गेलो आम्ही, तर मजा आली काल. आणि आजचा असा ब्लॉग आहे तर आपला डेली ब्लॉगच असणार ना, काय वेगळं नाही नवीन. तर बघू आजच्या दिवसाचा कसा आपला दिवस जातो. तर आपण आज आता ह्याला मिरच्या घालूया. आणि हा बघा पाऊस पडतोय, काल पण वीज वीज चमकत होती आणि आज पाऊस चालू झालाय. हा ना, पाऊस जायचा पाऊस आहे, म्हणजे तो एंडिंग एंडिंगला कसा असतो जाणारा तसा पाऊस आहे. नंतर परत तोंड काय दाखवणार नाही पुढच्या वर्षी डायरेक्ट. खा खा मिरच्या खा तू. याला ना याची सवय काय माहिती आहे का याची, त्याला साधं पाणी नको, फ्रीजचं पाणी पाहिजे, फ्रीजचं. म्हणजे तुम्हाला कसं दाखवू, मगाशी दिलं पाणी पण नाही प्यायला त्याला साधं पाणी. आणि बघा ही आता अंडी घालायला बसली. हिचा पण एक मोठा सीन आहे किती म्हणजे दहा पंधरा जरी अंडी घातलेले, म्हणजे दोन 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 नाही ते तीन अंडी घालायची, एक पण टिकायचं नाही पिल्लू. असं काय माहित आता हा तरी केला पाहिजे. किती पिल्लं मेली आमची माहिती आहे काय, काय झालं कसं काय करतात काय माहिती त्याच्यामध्ये, आम्हाला काय एवढं नॉलेज नाही एवढं. फक्त तरी व्हायचं मोठं, एवढं मोठं होणार आणि नंतर परत मरणार, काय सीन यांचं काय माहिती. आणि काय काय तर पिल्लू असं एकाच म्हणजे आजार म्हणजे आजारी असणार, परत एकाचं अधू असतं, अशी पिल्लं निघायची ती. या टायमिंगला तरी निघेल चांगला पिल्लू. तर पाऊस पण पडतोय खूप आणि मम्मी आता आली आहे मच्छी घेऊन. तर मम्मीची थोडीफार मदत केली मी <laughs> करतो आता काय करणार, पोरगी नाही ना आमच्या घरात, दोन पोरच आहेत, भावच आहेत दोन, म्हणून मी घरातलं काम करतो, थोडंफार येतं मला करायला. असं आहे. त्यात लाजायची गोष्ट काय आहे, स्वतःच्या घरात लाजायचं काय आहे, करायची मम्मीची कामं पण, तुम्ही पण सर्वांनी करा, बरोबर ना. तर आता बघूया आजचा दिवस आणि भेटूया नंतर. चला मित्रांनो, आपण चाललोय आता जिमला. बघ आता क्लायमेट पूर्ण फॉग फॉग झालाय.
आपण चाललोय गाडी घेऊन जिमला. अजिंक्यने फोन केला की आलोय आणि छत्री विसरलेला काल, तिची छत्री पण द्यायची आहे. हे बघा, जाऊया फटाफट तिथे. आणि क्लायमेट बघा आणि आवाज इथे गडगडतो पण आहे. अं, मित्रांनो आपण आता आलो जिम मध्ये. अजिंक्य पण आलाय. माझी चेस्ट आहे आणि ना भिजून आलोय पूर्ण, हे बघा. आणि थंडी लागते, फुल एसी फुल केली आहे लोकांनी. <laughs> वर्कआउट होतोय की नाही मला टेन्शन आलं एक प्रकारचं. लय थंडी असते, आता काय करणार. तर बघूया वर्कआउट करताना भेटू. मोन्या, मोन्याची बॉडी बघा. <laughs> कधी बनणार आमची बॉडी अशी का? तुझ्यासारखी तुझ्यासारखी बॉडी कधी बनणार?
आठ वर्ष घातले.
आठ वर्ष घासते काय बोलतो मग, आमचं काय उपयोगच नाही पाच वर्ष घासून. त्याला वर्कआउट मध्ये भेटू डायरेक्ट. पाणी भरूया पाणी. ती प्रायव्हेट आहे, ती प्रायव्हेट आहे. मोन्या काय मोन्या फोटो बिटो काढतोय. मोन्या स्नॅप काढतोय
ते बघ याच्या हातीचे.
ना. हे डेली मारते वाटतं तू. हे भिजून आलं यार, थंडी लागते. कोण नाही जिम मध्ये, वर्कआउट करूया फटाफट. हा मग काय
चल चल लवकर कर, लवकर कर, चल. रॅक मध्ये ठेवायची गरज नव्हती तुला. मार लवकर मार, इकडेच मार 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 मार.
मित्रांनो पेगडेक मारतोय आणि पाऊस बघा बाहेर पडतो त्या पाऊस. मी छत्री पण नाही घेऊन आलोय, वाटतं भिजत जायला लागणार घरी. पंप झाले मस्त चेस्ट.
तर मित्रांनो, आता आपण कार्डिओ करतोय. पाऊस पडतोय बाहेर म्हणून काय काय कसं रेनकोट पण नाही आणले, छत्री पण नाही आणली. आणि अजिंक्य गेला परत बाहेर. त्याला बोलो कार्डिओ कर जरा वेळ पाऊस जापर्यंत. वेट लॉस ॲप्स पाहिजे आपल्याला, ॲप्स लवकर. अरे तर मित्रांनो, पाऊस काय थांबायचं नाव नाही घेते. पिशवी घेतली, हे जर पिशवी टाक, पिशवीत मोबाईल टाकतो, डायरेक्ट घरी जाऊन भेटूया काय, बरोबर ना रे? कशाला भिजवतोय, चल. तर मित्रांनो, आंघोळ बिंघोळ करून झालोय मस्त की फ्रेश आणि आलो मग अशी जिमवरून आणि परत एकदा खाली गेलेलो, त्याच्यामुळे लेट झालं. तर आणि आजचा दिवस पूर्ण पावसातच गेला, कुठे बाहेर पण नाही पडलेलो आणि कुठे काय नाही. पाऊस होता दिवसभर, अजून पण चालूच आहे कंटिन्यू पाऊस. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि ते जाऊ दे, उद्या ताप यायला नको, बस ह्याचीच भीती आहे मला. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.